श्री स्वामी समर्थ. आपली संस्कृती परंपरेतील अनेकानेक कथा ज्या खऱ्या अर्थाने प्रेरणादायी असून ज्यांचा संदर्भ आयुष्यातील विविध टप्प्यांवर आजही मार्गदर्शक ठरतो, पण आपण त्यांचा अभ्यासही केला नाही आणि त्यांना तितके महत्त्व सुद्धा दिले नाही. आधुनिक युगातील ही एक खंतच म्हणावी लागेल आणि म्हणून या वेदकालीन स्त्रियांच्या जीवनकथा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आपल्या संस्कृतीमधील पाच दिव्य कन्यांपैकी ज्यांनी आपल्या जीवनकाळात असाधारण तत्वांचा, निष्ठेचा परिचय करून दिला त्यापैकी एक म्हणजे तारा. आकाशापासून जन्मलेल्या ताराचा उल्लेख इतर चार दिव्य कन्यांच्या तुलनेत कमी पाहायला येतो. ताराची कथा रामायणातील एक महत्त्वाचा भाग आहे. या कथेशिवाय रामकथा कदाचित पूर्ण होऊ शकत नाही असे म्हणणे वावगे ठरणार नाही. ताराच्या जन्माची कथा आधी जाणून घेऊयात. समुद्र मंथनाच्या वेळेस वानरांचे राजा बालीसुद्धा देवतांच्या मदतीला होते. समुद्र मंथन करताना एक अतिसुंदर अप्सरा त्यातून आली, जिला प्राप्त करण्यासाठी बालीसोबत वैद्य सुषेण सुद्धा उत्सुक होते. सुषेण वैद्य कोण माहितीये का? मेघनादाच्या हल्ल्याने जखमी झालेल्या लक्ष्मणाला बरे करण्यासाठी संजीवनीचा पर्याय ज्यांनी सांगितला ते सुषेण वैद्य. बाली आणि सुषेण दोघेही त्या अप्सरेसोबत विवाह करू इच्छित होते. अक्षरशः त्यांच्यात युद्धाची स्थिती निर्माण झाली. तेव्हा भगवान विष्णूंनी त्या दोघांनाही आदेश दिला की त्या दोघांनीही ताराजवळ उभे राहावे. तेव्हा बाली तिच्या उजव्या बाजूला तर सुषेण डाव्या बाजूला उभे राहिले. भगवान विष्णू म्हणाले, कन्येच्या उजव्या बाजूचे स्थान तिच्या पतीचे असते आणि कन्यादानाच्या वेळेस पिता डावीकडे असतात. या अनुसार बाली तिचा पती आणि सुषेण तिचे पिता झाले. सुषेण वैद्याने ताराला आपली पुत्री मानून तिचे संगोपन केले. तारा पतिव्रता होती. संपूर्ण किष्किंधा नगरीत तारा प्रसिद्ध होती. बालीचे तारावर प्रेम होते, परंतु त्याच्या चंचल स्वभावाचा परिणाम म्हणून तो कामवासनेमध्ये बुडाला. त्याच्या दरबारात अनेक स्त्रिया असायच्या. आपला भाऊ सुग्रीव याच्यासोबत नाराजी झाल्यानंतर त्याची पत्नी रुमा हिला सुद्धा बालीने जबरदस्तीने स्वतःकडे आणले. वास्तविक या दोघांमधील नाराजी एका गैरसमजातून झाली होती. ताराची कथा ऐकताना ही कथा सुद्धा संक्षिप्त स्वरूपात ऐकणे महत्त्वाचे आहे. मायावी नावाच्या राक्षसाने ललकारल्यानंतर सुग्रीवाने नाही सांगून सुद्धा बाली रात्रीच्या वेळेस मायावीसोबत युद्ध करण्यास धावला. मायावी पळू लागला आणि हे दोघे बंधू त्याच्या मागे गेले. पुढे राक्षस एका गुहेत गेला आणि बाली त्याच्या मागे.
सुग्रीव बालीच्या आज्ञेने गुहेच्या तोंडावरच थांबला. एक वर्ष त्या गुहेत युद्ध सुरू होते आणि एके दिवशी आतून रक्ताचे पाट वाहत आले, सोबत राक्षसांच्या कर्कश किंकाळ्या. सुग्रीवाला वाटले की बालीचा वध झाला आणि म्हणून त्याने गुहेचे तोंड बंद केले. त्यानंतर सुग्रीव राजा म्हणून असताना एक दिवस अचानक बाली तेथे आला. त्याला वाटले की सुग्रीवाने राज्य मिळवण्यासाठी त्याचा विश्वासघात केला. पुढे काय झाले हे आपण जाणता. बालीला पाहून तारा खूप आनंदी झाली. तिने बालीला तो रुमासोबत करत असलेला प्रकार चुकीचा असल्याचे स्पष्ट सांगितले, परंतु क्रोधित बालीसमोर तिचे काही चालेना. बालीच्या भीतीने सुग्रीव मतंग पर्वतावर राहू लागला, कारण मतंग ऋषीच्या शापामुळे बाली तिथे येऊ शकत नव्हता. बाली आणि तारा यांचा पुत्र अंगद लहान वयातच अतिशय प्रतिभाशाली होता. ताराचे आयुष्य बाली आणि अंगद यांच्या भोवती फिरू लागले. पुढे प्रभू श्रीराम जेव्हा सुग्रीवास भेटले तेव्हा त्यांनी सुग्रीवाला वचन दिले की ते त्याला त्याची पत्नी परत मिळवून देतील. राजकुमार अंगदला पुढे हे कळाले की प्रभू श्रीराम आणि भ्राता लक्ष्मण मतंग वनात सुग्रीवासोबत राहत आहेत. त्याने हे माता ताराला सांगितले तेव्हा ती अतिशय घाबरली. तारा ज्योतिष तज्ज्ञ होती, तेव्हा ती जाणत होती की श्रीरामांसमोर बालीचे काही चालणार नाही. ताराने बालीला सांगितले की रात्रीच्या वेळेस आपण युद्धास जाऊ नये, पण त्याने तिचे ऐकले नाही आणि अखेर प्रभू श्रीरामांनी वृक्षाआडून बालीवर बाण सोडला, ज्याच्या आघाताने बाली मृत्यूला खिळला. त्याने श्रीरामांना विचारले की तुम्ही मर्यादा पुरुषोत्तम असताना असा लपून हल्ला का केला? तेव्हा प्रभूंनी त्याला सांगितले की आपल्या पुत्री समान असलेल्या लहान भावाच्या पत्नीसोबत त्याने केलेल्या व्यवहाराची ही उचित शिक्षा आहे. बालीला आपल्या चुकांची जाणीव झाली. भगवान विष्णूंनी कृष्ण अवताराची समाप्ती जेव्हा केली त्याचा संदर्भ बालीच्या वधासोबत आहे. भगवंताने आपली न्यायप्रियता त्यात दर्शवली आहे. आपण भगवंतांच्या लीला समजून घेणे महत्त्वाचे आहे. बालीच्या वधाची बातमी ऐकून तारा विलाप करू लागली. प्रभू श्रीरामांनी तिला समजावले. तारा म्हणाली की मी राणी बनून राहण्यापेक्षा बालीसोबत सती जाणे पसंत करेन. तेव्हा अंजनी पुत्र हनुमंत आणि तारामधील झालेला संवाद जीवन आणि मृत्यूचे मर्म सांगणारा होता. हनुमंताने ताराला हे सुद्धा सांगितले की श्रीरामांच्या हातून वध झाल्याने बाली स्वर्गाचा अधिकारी झाला आहे आणि त्याला भगवंतांच्या चरणाशी स्थान मिळाले आहे. तेव्हा तुम्ही आता किष्किंधाची राणी बनून राहावे.
पुढे सुग्रीव जेव्हा प्रभूला दिलेले मदतीचे वचन विसरून भोगविलास करण्यात गुंतला होता, तेव्हा श्रीरामांनी लक्ष्मणाला तिथे पाठवले. क्रोधित लक्ष्मणाच्या हातून सुग्रीवाला हानी पोहोचू नये म्हणून ताराने त्याची समजूत घातली. तारा लक्ष्मणाला म्हणाली की जिथे महान ऋषी कामवासनेपासून वाचू शकले नाहीत, तर सुग्रीव तर एक वानर आहे. तर अशी ही ताराची कथा.